सध्या महाराष्ट्रातील राजकारणात काय चाललंय, सामान्यांच्या प्रश्नांचं काय, राजकीय नेते कशा कशात रमतात याची रोज नवनवी प्रकरणं समोर येत आहेत. काल लातूरमध्ये अशीच एक घटना घडली. अर्वाची शिवीगाळ, लाथाबुक्यांनी मारल्याची घटना घडली. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी राडा घालत छावाच्या कार्यकर्त्यांना अमानुष मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. यावरून मोठा बवाल सुरू झालाय. ही मारहाणीची घटना घडली ती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर छावाच्या कार्यकर्त्यांनी पत्ते फेकत निदर्शने केली व krushimantri manikraokokate राजीनाम्याची मागणी केली होती. या सर्व बवालाचे मूळ कारण म्हणजे krushimantri manikraokokate सभागृहात जंगली रमी खेळत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओवरूनच छावाच्या कार्यकर्त्यांनी पत्ते फेकत निदर्शने केली. या मारहाणीनंतर छावाचे कार्यकर्ते विजय घाडगे यांनी संताप व्यक्त करत काय सांगितलं पहा.
शेवटी राज्यातल्या या शेतकऱ्याच्या पोरावरचा हल्ला आहे. कुठला व्यक्तिगत द्वेष नव्हता, कुठली वैयक्तिक मागणी नव्हती. राज्याचा निष्क्रिय krushimantri बदला म्हणणं सुद्धा चुकीचं जर असेल या राज्यामध्ये तर अतिशय वाईट घटना आहे. मला जरांगे पाटलांचं बोलणं झालं, बच्चू कडूंनी फोन केला होता, रविकांत तुपकरनी फोन केला, राजू शेट्टी साहेबांनी फोन केला. या शेतकरी चळवळीतले सगळे लोक आहेत. जरांगे पाटील कदाचित उद्या मला आणखीन फोन करतील किंवा मग उद्या एका दिवस लातूरला पण ते भेटायला येतील. राज्यातला शेतकऱ्यांच्या पोरांमधला हा संताप आहे. राष्ट्रवादीची जी मस्ती आहे सत्तेची, ही मस्ती आता शेतकऱ्यांची पोरं उतरल्याशिवाय राहणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीही ही निंदनीय घटना असल्याचे म्हटले.
मला माहीत नाही, मी वरती आता सर्व क्षेत्रांतील नामवंतांशी चर्चा करत होतो. असं काय असेल तर ते चूक आहे. मी याचं कधीच समर्थन करणार नाही. मी अत्यंत शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून, देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले, मी शांतपणाने ऐकलं. मी निंदनीय असं म्हटलं मगाशी, कारवाई करावी योग्य ती असेल ती. मी समर्थन करणार नाही कधीच. आयुष्यात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही. मी सांगितलं ना, आता मला माहीत नाही ना, माझ्यासमोर तर घडलं नाही. असं दाखवा की मी होतो तिथे. मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंताशी चर्चा करत होतो. मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो.
तर krushimantri manikraokokate यांनीही आता या व्हिडिओबद्दल स्पष्टीकरण दिले आहे.
माझ्या लक्षात नाही आलं स्काईप पटकन कसं करायचं. नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे, तो स्किप झालेला आहे नंतर. पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलाच नाही. तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल. तो खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या यूट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला, मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाउनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो. स्काईप करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल कदाचित, काय सांगता येत नाही. रमी मी खेळतच नव्हतो. पहिली गोष्ट मी सांगितलंय की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी यूट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचं म्हणून फोन ऑन केला होता, परंतु त्याच्यावरती कुणीतरी डाउनलोड केला होता फोन, तो गेम मी स्काईप करत होतो. स्किप करत असताना तेवढा वेळ तो व्हिडिओ आलेला असेल. त्याच्यामध्ये स्किप करत असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण आहे किंवा एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण आहे?
राष्ट्रवादीचे अध्यक्ष व उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेत आता आपल्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांची चांगलीच कानउघडणी केली आहे.